एका पावसात दोघांनी भिजायचं. पाऊस हा फक्त बॉलिवूडलाच भुरळ घालतो असं नाही, तर मराठी चित्रपटांनाही त्याची भुरळ पडलेली आहे. अनेक सुंदर आणि श्रवणीय गीते मराठी चित्रपटांनी पावसावरील दिलेली आहेत. मात्र मराठीत पावसाच्या गाण्यांचा वापर फक्त प्रियकर प्रेयसीची प्रणयाराधना इथपर्यंत मर्यादित न राहता विविध भावविश्वात ही गाणी घेऊन जातात. प्रेमाचे पती पत्नी, प्रियकर प्रेयसी ते मातृप्रेमापर्यंत अनेक भाव पावसातून टिपण्याची कमाल मराठी चित्रपटातून केलेली दिसते. या भागाच्या मथळ्याचं असलेलं गीत म्हणजे एका पावसात दोघांनी भिजायचे. हे एकोणीसशे शहाऐंशीला प्रदर्शित झालेल्या तुझ्या वाचून करमेना या चित्रपटातील आहे. अलका कुबल आणि अशोक सराफ हे या चित्रपटातील प्रमुख कलाकार असले तरी हा अलकापट नव्हता, म्हणजे रडूबाईचा चित्रपट नव्हता. अलका कुबलच्या वेगळ्या चित्रपटांपैकी हा एक होता. त्यातील हे गाजलेलं पाऊस गीत, यात अलका कुबल ऑर्केस्ट्रातील गायिका असते. ती आपल्या पतीबरोबर म्हणजेच अशोक सराफ बरोबर हे पावसाचं गाणं गाते. गुज ओठानी ओठान सांगायचं, एका पावसात दोघांनी भिजायचं. हे गाणं उषा मंगेशकर यांनी गायलेलं आहे आणि सुहासचंद्र कुलकर्णी यांचं या गाण्याला संगीत आहे. पावसातील अशोक सराफ आणि अलका कुबलचं हे गाणं सहज सुंदर प्रणयगीत आहे. मराठी संयमी मर्यादा राखून कुठेही मर्यादा भंग न करणारं असं हे सुरेख गाणं. पाण्यात भिजण्यासाठी अलका कुबलला या चित्रपटात साडीची गरज नव्हती, तर चक्क पंजाबी ड्रेसमधील अलका कुबल बघायला मिळते. प्रचंड लोकप्रिय झालेलं हे मराठीतील चित्रगीत आहे. गाण्याच्या चालीतही विविधता आणि शब्दांना न्याय देण्याचं काम या गीतानं केलेलं आहे. मराठीतील आणखी एक गाजलेलं पावसाचं गीत म्हणजे सर्जा चित्रपटातील पूजा पवारवर चित्रित केलेलं चिंब पावसान रान झालं आबादानी हे गीत. ना धो महानोरांच्या या गीताला हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीत दिलेलं असून लता मंगेशकर आणि सुरेश वाडकर यांच्या आवाजातील हे गीत एकोणीसशे सत्याऐंशी साली प्रदर्शित झालेल्या सर्जा चित्रपटातील आहे.
अजिंक्य देव आणि पूजा पवार यांच्यावर चित्रित झालेलं गीत अत्यंत मराठमोळं आणि रांगडं आहे. ऐतिहासिक शिवकालीन अशा या चित्रपटातील सर्जा आणि कस्तुरी या डोंबारी समाजातील प्रेमिकांचं हे प्रणय गीत आहे. अत्यंत सुंदर आविष्कार असलेलं हे मराठी चित्रपटातील पाऊस गीत. एकोणीसशे सत्याहत्तर साली आलेल्या हा खेळ सावल्यांचा या चित्रपटातील पाऊस गीत हे वेगळ्या धाटणीचं आहे. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, हे पाऊस गीत सदाबहार मराठी गीत म्हणून ओळखलं जातं. शेतात काम करणाऱ्या महिलांचं हे गाणं, माहेरवाशीण आणि सासूरवाशिणीची लगबग दाखवणारं ठेकेबाज गाणं. सुधीर मोघेंच्या या पाऊस गीताला हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीत दिलं असून आशा भोसले आणि अनुराधा पौडवाल यांनी हे गीत गायलं आहे. मराठी वाद्यवृंदांना भुरळ घालणारं आणि प्रेक्षकांना सुखावणारं असं हे पाऊस गीत. प्रेमगीत नाही तर नववधू सासरी जाताना येणारा उमाळा यातून फुटल्याचं दिसतं. मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ गाजवलेला अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक म्हणजे दादा कोंडके. हिट गाणी हे दादांच्या चित्रपटाचं बलस्थान असायचं. त्यांचं असंच एक पाऊस गीत म्हणजे ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. या गीतात पावसाची दृश्य कमी आणि इतर बाबी जास्त असल्या तरी पावसाच्या गीतात आणि शेतीच्या वर्णनाचं हे धमाल गीत. बँकेनं कर्ज पुरवठा केल्यावर त्याच्या उद्घाटन समारंभातील हे गीत आहे हे सांगूनही कुणाला पटणार नाही. पण हे एक संपूर्ण शेतीचं वर्णन असलं तरी गाण्याचं ध्रुवपद मात्र पावसाशी संबंधित असल्यामुळं या गाण्यानं हसून हसून भिजायला होतं. याशिवाय दादा कोंडके यांच्या पहिल्याच एकोणीसशे एकाहत्तर साली आलेल्या सोंगाड्या चित्रपटातील एक लावणी पावसावरची आहे. अहो राया मला पावसात नेऊ नका, ही पुष्पा पागधरे यांनी गायलेली लावणी पावसावरची आहे. या गीताला राम कदम यांचं संगीत आहे. पाऊस गीताचे उत्तम वर्णन, उत्तम शब्द, सुंदर आवाज आणि सर्वांग सुंदर संगीत असलेलं गीत म्हणजे भरून भरून आभाळ आलंय भरून भरून हे गीत. वारसा लक्ष्मीचा या लक्ष्मीबाई भ्रतार वासुदेव यांच्या चित्रपटातील हे सुंदर आविष्कार असलेलं गीत. सुकन्या कुलकर्णी या अभिनेत्रीवर चित्रित झालेल्या या गीताला आवाज होता तो अनुराधा पौडवाल यांचा आणि श्रीधर फडके यांनी आपल्या संगीताची कमाल या गाण्यातून केलेली आहे.
कुसुमाग्रज, वि वा शिरवाडकरांच्या गीताला चाल देणं सोपं नसतं. त्यातील प्रत्येक शब्दाचा अचूक अर्थ पोहोचवण्याचं कसब या गाण्यानं केलेलं आहे. स्त्रीला पूर्णत्व येतं ती मातृत्वाची चाहूल लागल्यावर. म्हणूनच तो आनंद काही वेगळाच असतो. तिच्या संसाराची ही बहरत जाणारी वेल आणि निसर्गाचं नातं जोडणारं हे गीत. डोहाळे जेवणाला किंवा गर्भवतीच्या मनातील भावनांना वाट करून देणारं हे गीत म्हणजे पावसातील भरून भरून आभाळ आलंय भरून भरून. उत्कृष्ट शब्द आणि रचना म्हणजे हे गीत. त्या गीताचे चित्रीकरणही इतकं सुंदर आहे की पावसाचा आणि माणसाचा सुरेख संगम साधत पावसाचा खराखुरा आनंद देण्याचं काम हे गीत करतं. एकूणच मराठी चित्रपटात फिरवलेली पावसाची गाणी ही फक्त प्रेमगीतांशी संबंधित नसून प्रेमाचे सर्व प्रकार दाखवण्यासाठी त्यांचा वापर केलेला दिसून येतो. म्हणजे वारसा लक्ष्मीचा यातील प्रेमाचा अंकुर फुटून गर्भवतीच्या भावना सांगणाराही पाऊसच आहे. तर दुसरीकडे श्यामची आई चित्रपटात साने गुरुजींच्या जीवनावरील कथाभाग असलेल्या चित्रपटात श्यामची आई गेल्यानंतर घरी परत येणारा श्याम पावसात भिजत येतो. त्यावेळी माधव वझे या बालकलाकाराच्या तोंडी दिलेले स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे गाणं पावसात घेतलं आहे. तेव्हा पावसानं ओल्या होणाऱ्या श्यामपेक्षा प्रेक्षकांची मनं अधिक हृदय पिळवटल्यामुळं ओली झालेली असतात. त्यामुळं पावसाचा वापर हा मराठी चित्रपटात प्रेमगीतांव्यतिरिक्तही केलेला दिसून येतो. भयपट असलेल्या हा खेळ सावलांच्या मध्ये संजीवनी बिडकर आपला पती नरसू मेल्यानंतर वेडी होते आणि तिचे विरह गीत हे सुद्धा पावसातील आहे. काजल राती ओढून नेला हे गीत ऐकताना आणि पाहताना अंगावर काटा येतो, इतकं ते सुंदर चित्रित केलेलं आहे. त्यामुळं पावसाचा वापर मराठी चित्रपटातून विविध भाव प्रकट करण्यासाठी केलेला दिसून येतो. मराठीतही असंख्य पाऊस गीतं आहेत, फक्त त्यातील काहीच गीतांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. ही गाणी अशी आहेत की पाऊस म्हटल्यावर ती पटकन ओठांवर येतात. <laughs> काय मंडळी, आता जावंसं वाटत असेल ना पावसात भिजायला? भिजून आल्यावर गरम भजी खायला, चहा प्यायला आणि अभिप्राय द्यायला संकोच मात्र करू नका हा.
श्रोते हो, आजचा विषय आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि यूट्यूब कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. ज्ञानाचा प्रत्येक रंग आपल्या मनात साठवूया आणि पुन्हा भेटूया इंद्रधनुच्या पुढच्या भागात. शिकत रहा, वाढत रहा, पुढे जात रहा आणि इंद्रधनुला नेहमी सोबत ठेवा. धन्यवाद.